श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. श्रीराम जय राम जय जय राम. उद्या प्रभू श्रीरामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा आहे. घरामध्ये पूजा कोणत्या वेळेत करावी, शुभ मुहूर्त कोणता आहे, तसेच या दिवशी कोणत्या स्तोत्राचे पठण करावे ज्यामुळे आपल्याला संपूर्ण फळ मिळेल. भरपूर जणांना ही पूजा करणे, सेवा करणे शक्य नाही, तर त्यांनी कोणत्या स्तोत्राचे पठण करावे ज्यामुळे आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतील व श्री प्रभू रामचंद्रांचा आपल्याला आशीर्वाद देखील मिळेल. ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीराम लिहायला विसरू नका. उद्या श्री प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा आहे. हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, सोन्याचा दिवस आहे असं म्हटलं तरी पण चालेल, कारण की पाचशे वर्षांनी हा दिवस उजडला आहे आणि आपण सर्वजण याचे साक्षीदार आहोत. त्यामुळे आपण सर्वजण खूप म्हणजे खूप भाग्यवान आहोत की आपल्याला हा दिवस बघायला मिळाला. तर आपल्याला उद्या काय करायचे, कोणत्या वेळेत सेवा करायची ते बघूया. उद्या आपल्याला ही सेवा बाराच्या नंतर करायची आहे. बारा वाजून वीस मिनिटांनी ते बारा वाजून बत्तीस मिनिटांच्या आतमध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. तसेच श्रीरामचंद्रांची प्रतिष्ठापना ही बारा वाजून पंचवीस मिनिटांनी आठ सेकंदांनी होणार आहे. मग तुम्ही त्यावेळेत देखील प्रभू श्रीरामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा आपल्या घरामध्ये करू शकता. घरामध्ये देखील मूर्ती ठेवू शकता किंवा घरामध्ये फोटोची स्थापना करू शकता. आपल्याला घरामध्ये पूजा करायची आहे. प्रभू श्रीरामचंद्रांची पूजा करायला आपण विसरायचं नाही. तुम्हाला जर घरामध्ये करणे शक्य नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील पूजा सेवा करू शकता. भरपूर गावांमध्ये भरपूर ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत. भरपूर सेवा देखील या मंदिरामध्ये होणार आहे. तसेच महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. मग तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील पूजा सेवा करू शकता. या दिवशी आपल्याला सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे, म्हणजेच आपल्याला या दिवशी दिवाळी आहे, त्यामुळे आपण घराची सजावट करायची आहे. आपल्या दरवाजाला तोरण लावायचं आहे, घराच्या बाहेर सडा टाकायचा आहे. फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर घराबाहेर आपण थोडंसं पाणी स्प्रे करायचं आहे. हळद आणि गोमूत्र टाकून पाणी स्प्रे करू शकता. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वास करत नाही. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तसेच दाराभोवती आपल्याला रांगोळी काढायची आहे. जय राम श्रीराम जय जय राम असे आपण लिहायचे आहे किंवा जय श्रीराम लिहिले तरी पण चालेल. तसेच आपण जय श्रीरामांची जी रांगोळी आहे ती देखील दारापुढे काढू शकता. यामुळे आपले मन देखील प्रसन्न होईल व प्रभू श्रीरामचंद्रांचा आपल्याला आशीर्वाद देखील मिळेल. नंतर आपल्याला दरवाजावरती हळदीने स्वस्तिक देखील काढायचं आहे. तसेच उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. दरवाजावरती आपण तोरण लावायला विसरायचं नाही, कारण की आपल्यासाठी ही दिवाळीच आहे. तसेच दरवाजाच्या बाहेर आपल्याला प्रभू श्रीरामचंद्रांसाठी दोन दिवे हे जरूर प्रज्वलित करायचे आहे.
तसेच ज्यांना कोणतीच पूजा व कोणतीच सेवा करणे शक्य नसेल तर त्यांनी काय करायचे? भरपूर जणांना काही कामे असतात किंवा मंदिरामध्ये जाणे शक्य नाही किंवा घरी श्रीरामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा करणे शक्य नाही, तर त्यांनी उद्या एक काम करायचे आहे आणि ज्यांना हे करणे शक्य आहे त्यांनी देखील हे काम जरूर करायचे आहे. आपल्याला श्रीरामरक्षा स्तोत्र हे पठण करायचे आहे. मग तुम्ही एक वेळा म्हणू शकता किंवा अकरा वेळा म्हटले तर अतिउत्तम होईल. श्रीरामरक्षा या शब्दाचा अर्थ रक्षणकर्ता राम असा आहे. आपण जर या स्तोत्राचे पठण केले तर आपल्याला प्रभू श्रीरामचंद्रांचा आशीर्वाद मिळेल. तसेच घरात कधीच कसलीच कमतरता भासणार नाही. प्रभू श्रीरामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. प्रभू रामचंद्रांचे चरित्र अवलोकन केल्यास आपल्याला असे लक्षात येईल की प्रभू श्रीरामचंद्रांनी राजा, पिता, बंधू, पती या सर्व नात्यांनी मर्यादा सांभाळून एक फार मोठा आदर्श घालून दिला आहे. बुध कौशिक ऋषींच्या स्वप्नात जाऊन प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनीच रामरक्षा हे स्तोत्र सांगितले आहे. त्यामुळे रामरक्षा स्तोत्रातील प्रत्येक अक्षर हे मंत्रमय व तारक असे आहे. हातपाय धुवून शुचिर्भूत होऊन रामरक्षा म्हणण्यास हरकत नाही. कुमार वयातील मुलांनी तर रामरक्षा नित्याने अवश्य म्हणावी. त्यामुळे वाणीवर पण योग्य संस्कार होतात व नित्य रामरक्षा पठणाने शक्ती उत्पन्न होते व ती आपले सदा सर्व काळ रक्षण करते. अबालवृद्धांनी पण नित्य रामरक्षा म्हणावी, त्याच्यापासून निश्चित फायदा आहे. मग आपल्याला दिवसभरातून जेव्हा पण वेळ भेटेल तेव्हा आपण रामरक्षा स्तोत्र हे जरूर म्हणायचे आहे. सकाळी म्हणू शकता किंवा संध्याकाळी म्हणू शकता किंवा अगदी दुपारी म्हटले तरी पण चालेल. आणि जर तुम्हाला हे रामरक्षा स्तोत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबवरती देखील लावून देऊ शकता. मग तुम्ही त्या स्तोत्राचे श्रवण केले तरी पण चालेल. फक्त आपल्याला या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांची जेवढी सेवा होईल तेवढी सेवा ही आवर्जून करायची आहे. तसेच ज्यांना फोटोची स्थापना करणे शक्य नाही, मूर्तीची स्थापना करणे शक्य नाही, तर त्यांनी आपल्या घरामध्ये एक श्रीराम ज्योत जरूर लावायची आहे. आपल्याला प्रथम एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ हे टाकायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. अख्खा तांदूळ आपल्याला त्यामध्ये घ्यायचा आहे. त्यावरती हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा देखील घेऊ शकता किंवा निरंजन घेतले तरी पण चालेल. त्यामध्ये आपण तिळाचे किंवा मोहरीचे तेल टाकायचे आहे. तिळाचे किंवा मोहरीचे तेल नसेल तर आपले साधे तेल टाकले तरी पण चालेल. आणि हा दिवा आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांचे नाव घेऊन प्रज्वलित करायचा आहे. श्रीराम जय राम जय जय राम असे म्हणत आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच या दिव्याला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल हे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपण रामरक्षा स्तोत्र हे पठण करायचं आहे. पठण करणे शक्य नसेल तर श्रवण देखील करू शकता, पण आपल्याला हा दिवा प्रज्वलितच करायचा आहे. त्यानंतरच आपण रामरक्षा स्तोत्र हे पठण किंवा श्रवण करायचं आहे.
हे सर्व झाल्यानंतर प्रभू श्रीरामचंद्रांना तुमचे अडचणी अडथळे हे सर्व सांगायचे आहे. बघा, तुमच्या आयुष्यातील अडचणी अडथळे हे नक्कीच दूर होतील व प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद.